एक दोन अंकी संख्येच्या अंकी उलट केल्यावर नवीन संख्या मूळ संख्येपेक्षा सत्तावीसने जास्त होते. जर अंकांची बेरीज नऊ असेल तर मूळ संख्या कोणती? दोन अंकी संख्या होईल. समजा आपल्या एकक स्थानचा अंक आहे वाय आणि दशक स्थानचा एक्स, तर दोन अंकी संख्या होईल दहा एक्स अधिक वाय. जर अंकांची उलट केली तर एक्सच्या जागेवर वाय, वायच्या जागेवर एक्स केली तर संख्या होईल दहा वाय अधिक एक्स. दिलेल्या अटीनुसार आपल्याला असं लिहिता येईल दहा वाय अधिक एक्स वजा दहा एक्स अधिक वाय बरोबर सत्तावीस हे समीकरण मिळेल. वजा दहा एक्स अधिक वाय जे आहे त्याची बाजू बदलल्यास आपल्याला समीकरण मिळेल दहा वाय अधिक एक्स बरोबर दहा एक्स अधिक वाय अधिक सत्तावीस. या ठिकाणी वाय एका बाजूला, वाय आणि एक्स एका बाजूला घेतल्यास आपल्याला समीकरण मिळेल नऊ वाय वजा नऊ एक्स बरोबर सत्तावीस. नऊनी दोन्ही बाजूला भागलं तर आपल्याला समीकरण मिळेल वाय वजा एक्स बरोबर तीन. पहिलं समीकरण मिळेल. दुसरी अट अशी आहे की जर अंकांची बेरीज नऊ असेल, जे अंक कोणते आहेत एक्स आणि वाय, त्यांची बेरीज केली तर एक्स अधिक वाय बरोबर नऊ हे समीकरण घेतलं. हे दोन्ही समीकरणांची बेरीज केली तर आपल्याला मिळेल वाय अधिक एक्स अधिक एक्स अधिक वाय बरोबर तीन अधिक नऊ. वजा एक्स अधिक एक्स कॅन्सल होतील आणि म्हणून वाय वाय ची बेरीज केली तर दोन वाय बरोबर बारा. वाय दोन्ही दोन्ही बाजूला भागलं तर वाय बरोबर सहा येईल. वाय बरोबर सहा आहे आणि आपल्याला या दोन्ही समीकरणातलं म्हणजे वाय वजा एक्स बरोबर तीन किंवा एक्स अधिक वाय बरोबर नऊ यापैकी एक समीकरण आपण घेऊया. एक्स अधिक वाय बरोबर नऊ, यात वाय ची किंमत सहा टाकलेली आहे. एक्स अधिक सहा बरोबर नऊ होईल आणि मग एक्स बरोबर नऊ वजा सहा म्हणजे तीन मिळेल. एक्स बरोबर तीन मिळाले, वाय बरोबर सहा मिळाले सोडवल्यावर आपल्याला, म्हणून दोन अंकी संख्या आपल्याला मिळेल. आपली संख्या आहे दहा एक्स अधिक वाय, एक्सच्या जागेवर तीन म्हणजे दहा त्रिक तीस अधिक सहा छत्तीस ही संख्या मिळेल.